श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. 23 मेला बौद्ध पौर्णिमा आहे आणि पौर्णिमेसोबतच गुरुवार हा शुभसंयोग या पौर्णिमेला जुळून आलेला आहे. पौर्णिमेचा दिवस हा माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांना समर्पित आहे आणि म्हणूनच धनप्राप्तीसाठी आणि त्यासोबतच आपल्याला ऐश्वर्याची प्राप्ती व्हावी यासाठीच पौर्णिमेला माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही खास उपायसुद्धा केले जातात आणि हे उपाय केल्याने आपल्या घरामध्ये सुखसमृद्धीही वाढते. तसं तर प्रत्येक पौर्णिमेला माता लक्ष्मीची विधिवत खास पूजाही आपण करतच असतो, पण ही पौर्णिमा अतिशय खास अशी मानली जात आहे, कारण या पौर्णिमेला त्रिग्रही योग हा जुळून येत आहे. सर्वार्थसिद्धी योग, त्याचप्रमाणे गुरु आदित्य योग आणि गजलक्ष्मी योग आणि शुक्रादित्य योगही या दिवशी तयार होत आहे. या शुभयोगांमध्ये आपण जर कोणतेही चांगले काम केले तर ते आपल्यासाठी अत्यंत फायदेशीर असं ठरू शकतं. या शुभसंयोगांमध्ये आपण जर काही चांगले काम केले तर त्याचे आपल्याला मिळणारे लाभ हे सुद्धा दुप्पट असतात. माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांच्या पूजा अर्चनेसोबतच आपण जर काही उपाय या पौर्णिमेच्या दिवशी केले, या खास संयोगांमध्ये जर केले, त्याचे फळ आपल्याला अनंत पटीने मिळणार आहे. पौर्णिमेच्या दिवशी केलेले काही काम आपल्याला संपत्ती, सुख आणि समृद्धी हे मिळवून देऊ शकतं आणि त्यासाठीच आपल्याला काही खास उपाय हे करायचे आहेत. मेहनत आणि कष्ट तर आपल्याला करायचेच आहेत, पण आपल्या कष्टाला आणि मेहनतीला भाग्याची साथ मिळावी, परमेश्वराचा आशीर्वाद मिळावा याकरताच आपल्याला काही खास उपाय हे खास तिथीला खास योगांमध्ये करायचे असतात. आणि हे खास उपाय आपण पौर्णिमेच्या दिवशी केल्याने आपल्याला सुखशांती समृद्धी ही प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर आपण जे काही काम आपल्या हातामध्ये घेतलं असेल त्या कामामध्ये आपल्याला यशप्राप्तीसुद्धा ही मिळेल. तर ते खास उपाय कोणते आहे हेच मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि म्हणूनच ही महत्त्वपूर्ण माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आता आपण जाणून घेऊया की वैशाख पौर्णिमेला आपल्याला कोणते खास उपाय हे करायचे आहेत. हे काही खास उपाय जर आपण वैशाख पौर्णिमेच्या दिवशी केले तर आपल्याला ज्या काही आर्थिक समस्या असतील त्या आपल्या दूर होतील. वैशाख पौर्णिमेला लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी आपण हे जर उपाय केले तर लक्ष्मी माता आपल्यावर लवकर प्रसन्न होत असते आणि आपल्याला या केलेल्या उपायांचे जलद फळ हे मिळत असते. तर आपल्या आर्थिक संकटांमधून सुटका व्हावी यासाठीच आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी काही खास महत्त्वाचे 5 हे उपाय करायचे आहेत. म्हणजेच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी येण्याचा मार्ग हा मोकळा होईल आणि आपल्या घरामध्ये पैसा येण्याचा ओघ हा वाढेल. तर त्यातला आपला पहिला उपाय आहे तो म्हणजेच वैशाख पौर्णिमेच्या दिवशी शुभ मुहूर्तावर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची आपल्याला विधिपूर्वक पूजा करायची आहे आणि माता लक्ष्मीला पूजेमध्ये 11 पिवळ्या कवड्या या आपल्याला अर्पण करायच्या आहे. आणि जर तुमच्याकडे पिवळ्या कवड्या या तुम्हाला उपलब्ध झाल्या नाही तर पांढऱ्या कवड्या या तुम्हाला घ्यायच्या आहे आणि त्या तुम्हाला हळदीने पिवळ्या करायच्या आहेत आणि या हळदीने पिवळ्या केलेल्या कवड्या तुम्हाला माता लक्ष्मीला अर्पण करायच्या आहेत. आणि पूजा केल्यानंतर त्या कवड्या आपल्याला रात्रभर तिथेच माता लक्ष्मीजवळ राहू द्यायच्या आहेत आणि दुसऱ्या दिवशी या कवड्या आपल्याला एका लाल कपड्यामध्ये बांधायच्या आहेत आणि त्या आपल्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहे. यासोबतच माता लक्ष्मीची सुद्धा रोज आपल्याला प्रार्थना करायची आहे हा उपाय केल्याने तुमच्या जीवनामध्ये सुखसंपत्ती आणि आनंद हा वाढू लागेल. त्याचप्रमाणे आपला दुसरा उपाय आहे तो म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी पांढरा रंग वापरणं हे शुभकारक मानलं जातं. त्यामुळे लक्ष्मी देवीची पूजा करताना पांढरे कपडे हे घालून पूजा करा. माता लक्ष्मीची विधिपूर्वक नियमानुसार पूजा करून झाल्यानंतर देवी लक्ष्मीला लोणी आणि केशर मिश्रित खीरही अर्पण करा. याप्रमाणे विधिपूर्वक माता लक्ष्मीची पूजा करून झाल्यानंतर आणि नैवेद्य म्हणून खिरीचा प्रसाद हा दाखवल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला स्नान करून त्यानंतर या खिरीचा प्रसाद हा आपल्या घरातील प्रत्येक सदस्याने सेवन हा करायचा आहे. असं केल्याने माता लक्ष्मी ही प्रसन्न होईल आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाला आशीर्वाद देईल. त्याचप्रमाणे आपला पुढचा तिसरा उपाय आहे तो म्हणजेच तुमचा कुठला एखादा व्यवसाय असेल तर त्या व्यवसायाच्या ठिकाणी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीच्या मूर्तीजवळ किंवा फोटोजवळ तुम्ही गोमती चक्र हे स्थापन करा आणि हे गोमती चक्र स्थापन केल्यानंतर कनकधारा स्तोत्राचे पठण करा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी हे गोमती चक्र तुम्ही तुमच्या व्यवसायाच्या तिजोरीमध्ये ठेवू शकतात किंवा त्या व्यवसायाच्या गल्ल्यामध्ये सुद्धा ठेवू शकतात. हा उपाय केल्याने तुमचा जो कुठला व्यवसाय असेल त्या व्यवसायामध्ये झपाट्याने प्रगती होईल आणि तुमचा व्यवसाय हा खूप भरभराटीला जाईल. त्याचप्रमाणे आपल्याला पुढचा चौथा उपाय करायचा आहे तो म्हणजेच वैशाख पौर्णिमेला सकाळी स्नान केल्यानंतर तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घेऊन आणि त्यामध्ये थोडी हळद टाकून हे पाणी आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला शिंपडायचे आहे. असं केल्याने काय होईल की आपल्या घराच्या बाहेर जी काही नकारात्मक ऊर्जा असेल ती हे पाणी शिंपडल्याने ती निघून जाईल आणि तसंच आपल्या घरात असलेली अलक्ष्मीसुद्धा हा उपाय केल्याने दूर होईल आणि माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे खेचली जाईल. माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये होईल. त्याचप्रमाणे पाचवा आणि शेवटचा महत्त्वाचा उपाय आपल्याला करायचा आहे तो म्हणजेच आपल्या संपूर्ण कुटुंबाच्या प्रगतीसाठी वैशाख पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा हा आपल्याला संध्याकाळी लावायचा आहे. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली आपण जर मोहरीच्या तेलाचा दिवा लावला तर आपल्याला कामामध्ये जे काही अडथळे येत असतात ते दूर होतात आणि आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण हातात घेतलेल्या प्रत्येक कामामध्ये यश हे मिळू लागतं. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णू यांचा वास आहे. त्याचप्रमाणे पिंपळाच्या झाडाची नियमित पूजा केल्याने आपल्या पितरांचा सुद्धा आपल्याला आशीर्वाद हा मिळत असतो. त्यामुळे वैशाख पौर्णिमेच्या दिवशी जर आपण पिंपळाच्या झाडाखाली संध्याकाळी मोहरीच्या तेलाचा दिवा लावला तर आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंचा आशीर्वाद तर मिळतोच, त्याचप्रमाणे आपले पितर हे सुद्धा आपल्यावर संतुष्ट होतात आणि ते सुद्धा आपल्याला आशीर्वाद देतात आणि त्यामुळेच आपण हातामध्ये घेतलेल्या प्रत्येक कामात यश हे आपल्याला त्यांच्या आशीर्वादाने मिळू लागते. तर याप्रमाणे हे अत्यंत महत्त्वपूर्ण 5 उपाय आपल्याला वैशाख पौर्णिमेच्या दिवशी उद्या 23 मेला गुरुवारी करायचे आहेत. खास संयोगांमध्ये जर आपण हे खास उपाय केले तर त्याचे फळ हे आपल्याला नक्कीच मिळत असते. त्यामुळे मी जे काही तुम्हाला हे 5 उपाय करायला सांगितले आहेत वैशाख पौर्णिमेला, त्यातील एखादा उपाय जरी तुम्हाला करायला जमत असेल तर तो उपाय तुम्ही नक्की करा. हे उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये तुमची जी काही आर्थिक अडचण तुम्हाला जाणवत असेल ती दूर होईल आणि माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू यांचा आशीर्वाद हा तुम्हाला मिळेल आणि माता लक्ष्मीचा अखंड वास हा तुमच्या घरामध्ये राहील. आणि म्हणूनच अत्यंत महत्त्वपूर्ण हे उपाय तुम्ही वैशाख पौर्णिमेच्या दिवशी नक्की करा.
आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबूया. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.